नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ह्या पद्धतीनं तुम्ही भरभरून महायुतीला मतदान केलेलं आहे आणि महायुती आता सत्तेवरती आलेली आहे. त्या पद्धतीनं तुम्ही सुद्धा भरभरून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचा विषय मोठा गमतीशीर आहे. जरांगे पाटलांचं आंदोलन असो, निर्भय बनो असो, आणि त्याच्यातलं तिसरा अंक त्याच्यातला भाऊ तोरसेकरांनी फार छान Video केला आहे, तो जरूर पहा. त्याच्यातला अजून काही पैलू, अजून काही भाग मी तुमच्यासमोर ठेवतो. आत्मक्लेश उपोषण असं जे तिसरं जे नौटंकी ड्रामा काल Maharashtra मध्ये घडलं, भाऊंचा Video आहे, अजूनही काही जणांनी Video केले, पण जरा एक मला थोडासा वेगळा अराजकीय पैलू पण त्याच्यासमोर ठेवायचा आहे बाकीच्या बरोबर. हे काय घोळे लक्षात घ्या. बाबा आढाव पंच्याण्णव वर्ष वयाचे ज्येष्ठ समाजवादी नेते, म्हणजे ढोंग आम्ही म्हणतो ते कशामुळं की ह्यांच्या बाजूला शरद पवार बसलेले आहेत आणि ह्या सगळ्या लोकांनी आणीबाणीमध्ये जेव्हा आंदोलन केलं तेव्हा जे तुरुंगात गेले तेव्हा Maharashtra मध्ये शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री असताना हे शरद पवार गृहराज्यमंत्री होते. म्हणजे या बाबा आढाव बाकी सगळ्या समाजवाद्यांना अठरा महिने तुरुंगात टाकणारे ते शरद पवार आहेत. याच Maharashtra मध्ये त्या शरद पवारांच्या बाजूला बसून हे आत्मक्लेश उपोषण करायला लागले. हे ढोंगे आम्ही म्हणतो ते हे ते शरद पवार आहेत ज्यांनी Congress फोडली, ह्यांनी त्यांचं कौतुक केलं, डोक्यावर घेतलं, त्यांना पुरोगामी गोमूत्र शिंपून पवित्र करून घेतलं, पुलोदचं सरकार स्थापन झालं. ते सरकार इंदिरा गांधींनी पाडलं. पाच सहा वर्ष शरद पवारांची ती खुमखुमी टिकली. शहाऐंशी मध्ये शरद पवार Congress मध्ये निघून गेले. तेव्हा ह्या लोकांची काय भूमिका होती बाबा आढावांची? आम्ही ढोंग म्हणतो ते हे. अजून एक मी तुम्हाला उदाहरण सांगतो, बाबांच्या भाऊंच्या Video मध्ये ते आलं नाही म्हणून आवर्जून सांगतो. या सगळ्या पुरोगाम्यांनी मिळून, समाजवाद्यांनी मिळून, डाव्यांनी मिळून तेव्हा विश्वनाथ प्रताप सिंग Congress मधून बाहेर पडल्याच्या नंतर त्यांच्याबरोबर एक जनमोर्चा नावाची एक संस्था स्था काय संघटना स्थापन केली होती. भाषण देत फिरले, मग त्याचं रूपांतर नंतर जनता दल नावाच्या पक्षामध्ये झालं आणि त्याला तेव्हा चक्र हे चिन्ह मिळालं. Maharashtra मध्ये मृणाल गोरे आणि बाकीचे हे सगळे समाजवादी, भाई वैद्य, कुमार सप्तर्षी, सगळे नावं घ्या तुम्ही, सुभाष वारे, मेधा पाटकर, सगळे घ्या त्याच्यातले. ह्या सगळ्यांनी मिळून त्या जनता दलामध्ये सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन दिलं. ह्या सगळ्यांनी मिळून तेव्हा लोकसभेची निवडणूक लढवली, विधानसभेची निवडणूक लढवली. आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीनं आमचे नेते शरद जोशी त्याच्यामध्ये सामील झाले. आमचे काही कार्यकर्ते जनता दलाच्या चिन्हावरती, चक्र चिन्हावरती निवडणुकीला उभे पण राहिले होते.
लोकसभेला Maharashtra मध्ये या जनता दलाला तिसरी आघाडी स्थापन केली होती. म्हणजे भा-, भाजप आणि Shivsena एकीकडं, त्यांना चौदा खासदार निवडून आणता आले होते एकोणीसशे एकोणनव्वदला. Congress एकीकडं, त्यांचे अठ्ठावीस खासदार निवडून आले होते, त्याही म्हणजे इतक्या लाटेमध्ये सुद्धा. आणि ह्या जनता दलाचे सहा खासदार निवडून आले होते Maharashtra मध्ये, सहा. ह्या जनता दलाने विधानसभेची निवडणूक लढवली. ह्या जनता दलाचं मुख्य विश्वनाथ प्रताप सिंग पंतप्रधान झाले आणि तेव्हा त्यांनी दोन राज्यसभेच्या जागा शेतकरी संघटनेला दिल्या होत्या. एक भूपेंद्र सिंग मान, पंजाबमधले शेतकरी नेते, या किसान आंदोलनाच्या प्रकरणातल्या समितीमध्ये ते होते बघा. आणि दुसरी जागा प्रकाश आंबेडकरांना दिली होती शरद जोशींनी, आपल्या कुठल्या दुसऱ्या अनुयायाला दिली नव्हती. नंतर हे दलित चळवळीतले कार्यकर्ते उलटले ती गोष्ट वेगळी. हे आजही ते ऋण मान्य करत नाहीत, कृतज्ञ आहेत हे सगळे दलित चळवळीतले कार्यकर्ते प्रकाश आंबेडकरांचे. प्रकाश आंबेडकरांना सगळ्यात पहिल्यांदा राज्यसभेमध्ये खासदार म्हणून शरद जोशींच्या पाठवलेलं होतं. हे सगळे डावे तेव्हा त्यांनी जनता दल नावाच्या पक्षामध्ये होते, निवडणुका लढवल्या, चौदा आमदार निवडून आले. आता मी तुम्हाला सांगतो ते ढोंग काय ते. शरद पवार तेव्हा Maharashtra चे मुख्यमंत्री होते. या शरद पवारांनी जशी Shivsena फोडली छगन भुजबळांनी बाकीचे, तसंच त्याच्या जोडीला जनता दल फोडलं. या चौदा पैकी नऊच्या नऊ हे सगळे तथाकथित पुरोगामी आमदार पक्षाचे, बबनराव पाचपुते आणि बाकी सगळे गेले Congress मध्ये शरद पवारांबरोबर. राहिले फक्त पाच, जे मूळचे समाजवादी डाव्या चळवळीत नसलेले आमच्या शेतकरी संघटनेचे निष्ठावान कार्यकर्ते जे जनता दलाच्या चिन्हावरती लढले होते तेवढे शिल्लक राहिले आणि बाकीचे सगळे हे उडून गेले. त्या शरद पवारांच्या मांडीला मांडी लावून बसताना तुम्ही सांगता की तुम्हाला आत्मक्लेश करायचा आहे लोकशाहीसाठी, लोकशाहीचं वस्त्रहरण झालं. बाबा आढाव शरद पवारांनी Shivsena काय फोडली जाऊ दे, तुम्ही तेव्हा शिवसेनेवर टीकाच करत होते. तुमचा जनता दल फोडला तेव्हा तुम्हाला का नाही आत्मक्लेश उपोषण करावं वाटलं होतं? आज ज्या शरद पवारांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसता, म्हणून आम्ही त्याला नौटंकी म्हणतो. तुम्ही किती वयानं ज्येष्ठ असा, त्या भीष्मासारखं तुमचं झालेलं आहे. निदान त्याला शरपंजरी पडल्याच्या नंतर तरी सुबुद्धी सुचली होती ना. अर्जुनाला बोलवलं, त्यानं जमिनीमध्ये बाण मारून पाणी काढलं आणि मग त्यांच्या त्यांच्या तोंडामध्ये ते पाणी गेलं असं म्हणतात. तुमची तर अशी परिस्थिती, शरपंजरी पडल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला सुबुद्धी सुचत नाहीये, तुम्हाला <laughs> विष्णू सहस्त्र नाम सुचत नाही अजून सुद्धा. हे आज सुद्धा याही वयामध्ये जे ढोंग करायला लागले. दुसरी गोष्ट, ह्यांनी एक ईव्हीएमचा मुद्दा उपस्थित केला. अरे जेव्हा प्रत्यक्ष निवडणुकीचं मतदान संपलं त्याच क्षणी त्या त्या बूथवरती तुमच्या तथाकथित सो कॉल्ड पुरोगामी डाव्या Congress काही नाव घ्या, त्यांचा जो कोणी बूथ एजंट तिथं बसलेला होता कार्यकर्ता, त्याच्याजवळ निवडणूक आयोगानं चिठ्ठी दिली, सी फॉर्म ज्याला म्हणतात तो, की त्याच्यावरती किती मतदान झाले ते आकड्यात लिहून दिलेलं आहे, मशीनवरती नाही, डिजिटल नाही.
आणि तो आकडा तुमच्या हातामध्ये आहे. असे सगळे आकडे किमान तुमच्या मतदारसंघातले गोळा करायचे, नंतर सांगायचे ईव्हीएमचा घोटाळा झालाय की नाही ते. जे आकडे प्रत्यक्ष निवडणुकीच्या त्या प्रत्यक्ष बूथवरती मतदान केंद्रावरती जे आहेत, शेवटचा आकडा तो आकडा सतरा सी फॉर्मवरती आहे. असे सगळे गोळा करायचे, त्याची बेरीज करायची आणि सांगायचं त्याच्यामध्ये पोस्टल बॅलेट ऍड केले की मूळ तुम्हाला आकडे मिळतात. कुठल्या तोंडानं तुम्ही सांगता ईव्हीएम घोटाळा झालाय म्हणून? आणि जेव्हा अजित पवारांनी तुम्हाला खडे बोल सुनावले तेव्हा त्यांचे डोळे पांढरे झाले आणि तुम्ही उपोषण कोणाच्या हस्ते सोडवलं? उद्धव ठाकरे. त्या बाळासाहेब ठाकरेंना त्यांच्या सगळ्या राजकारणापैकी शिव्या देण्यात तुमची हयात गेली. त्या बाळासाहेब ठाकरेंचा आका आणीबाणीला समर्थन होतं. जेव्हा तुम्ही तुरुंगात गेले त्या पवारांच्या मांडीला मांडी लावून बसता आणि त्या उद्धव ठाकरेच्या हस्ते तुम्ही उपोषण सोडता मोसंबीचा रस घेऊन. म्हणून मी त्याला ढोंग म्हणतो. पण मला ह्या राजकीय मारामारीच्या आणि वादावादीपेक्षा फार वेगळा मुद्दा उपस्थित करायचा. एकानं फार चांगली पोस्ट लिहिली काल. ओला आणि उबेर सारख्या सगळ्या व्यवस्था समाजामध्ये आल्याच्या नंतर रिक्षा चालक आणि ते सगळी संघटना आणि त्यांची मजुरी विषय संपून गेला. ज्याचं बाबा आढाव हे रिप्रेझेंटेशन प्रतिनिधित्व करत होते, त्या संघटनेचे ते अध्यक्ष होते. बाबा आढाव हे आंदोलनजीवी यांचा भंपकपणा उघड कुठे पडला की तुम्ही ज्या रिक्षा चालक मालक संघटनेचे जे कोणी सो कॉल्ड पदाधिकारी अध्यक्ष काय जे काय असाल ते त्यांची कशी काय मजुरी होती, सर्वसामान्य ग्राहक त्याच्यामुळे कसा नाडला जात होता, हे सगळं ह्याचं पूर्णपणे काणकं कुठं वाजलं? जेव्हा हे ऑनलाईन ॲप आलं ते फक्त केवळ ड्रायव्हिंग लायसन असले की त्या माणसाला गाडी द्यायला लागली, गाडी त्याच्या मालकीची व्हायला लागली, त्याचे हप्ते परस्पर कटायला लागले, तो कशी सेवा देतो आहे ते ग्राहक त्याला रेटिंग देतो त्याच्याप्रमाणे ठरतं. आणि ग्राहकाला सुद्धा असं कोण चांगलं आहे त्याच्यावरती म्हणजे परस्पर एकमेकांवरती बॅलन्स करणारं ठरल्याच्या नंतर तुमच्यासारख्या आंदोलनजीवींची सगळी उपयुक्तता संपून गेली. हे निसंदर्भ झाले. केवळ एवढेच नाही, हमाल मापाडी संघटनावाले होते ते आमचे साथी सुभाष लोमटे आहेत, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची मजुरी चालायची सगळ्यांची शेतकऱ्याच्या विरोधात, ते संपून गेले. बँक कर्मचारी संघटना होत्या, ऑनलाईन बँकिंगमुळे यांचा भंपकपणा संपून गेला. हे सगळे आंदोलनजीवी बाबा आढाव सारखे नवीन तंत्रज्ञानामुळे निसंदर्भ झाले. यांना काहीच आता त्याच्यामध्ये से उरला नाही त्या सगळ्या याच्यामध्ये. सर्वसामान्य ग्राहक खुश आहे. त्याला ओला आणि उबेरमध्ये किंवा सरकार जे मोठ्या मोठ्या आता मेट्रो आणि बाकीचे करतं त्याच्यामधून पण वाहतुकीची मोठी समस्या सुटते आहे. मग प्रत्यक्ष पुण्यातली गोष्ट आहे. मग का नाही या बाबा आढावांना त्यावेळी असं वाटलं की सर्वसामान्य ग्राहकाच्यासाठीची सोय झालेली आहे तर आपण शासनाचं कौतुक करावं.
हा जो यांचा भंपकपणा आहे, हा जो यांचं ढोंग आहे, ते हे तर उघडं पडलेलं आहे. हा वेगळा मुद्दा आहे. याच्यावरची उसंतवाणी. आत्मक्लेश करी पुरोगामी बाबा नौटंकीची तौबा पहा जरा. कुठे होती बाबा नैतिक टोचणी, वाजेची खंडणी चाले जेव्हा. लवासा होती का सांगा धर्मशाळा, तुम्हा संगे चाळा त्यांचा चाले. रिक्षा गेल्या आता ओलानी उबेर, नाही काळबेर व्यवहारी. आंदोलनजीवी बंद झाले धंदे, पुरोगामी बंदे संकटात. लपविती भांडे जाऊन ताकाला, विचारा काकाला खरे खोटे. कांत म्हणे बाबा त्याची तौबा तौबा, विवेकाचा ताबा सुटलेला, विवेकाचा ताबा सुटलेला. तंत्रज्ञानाने, नवीन व्यवस्थेने हे ज्या पद्धतीचे आंदोलन करत होते, ज्या पद्धतीच्या संघटना उभ्या केल्या होत्या, त्यांचं महत्त्व संपून गेलं. उलट या नवीन व्यवस्थेमध्ये ग्राहकाला पण फायदा आहे, तो जो प्रत्यक्ष गाडी चालवतोय त्याला पण फायदा आहे, आणि दोघांची मिळून किंवा आता नवीन तंत्रज्ञानाच्या आधारे मेट्रो आणि बाकीचे प्रकल्प झाले, त्याच्यातून फार मोठ्या प्रमाणात लोकांचा पैसा वाचतो आहे, वाहतुकीचा वेळ वाचतो आहे आणि कमी वेळामध्ये दुसऱ्या ठिकाणी पोहोचणं सोपं होऊन गेलेलं आहे शहरामध्ये. हे काहीच लक्षात न घेता जुन्याच पद्धतीनं, आणि जेव्हा हे लोकशाही मेली असं म्हणतात, अरे लोकशाहीचं वस्त्रहरण झालं असं बाबा आढावांचं वाक्य, लोकशाहीचा प्रत्यक्ष खून झाला होता आणीबाणीच्या काळामध्ये, तुम्हीच आंदोलन केलं होतं म्हणून तुमच्याबद्दल आम्हाला आदर आहे, तुम्ही तुरुंगात गेले होते आणि ज्यांनी हे सगळं केलं त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही आता असं म्हणता की लोकशाहीचं वस्त्रहरण होतंय म्हणून काय कमाल झाली. म्हणजे लोकशाहीचा खून झाला जेव्हा तुम्ही आंदोलन करून तुरुंगात गेले आणि तुम्हाला तुरुंगात टाकणारे आता तुमच्या बाजूला बसून तुमचे डोळे पुसतायत आणि मगरीचे आसू ढाळणे ज्याला म्हणतात ना, मगरमच्छ के आसू हिंदी मधला जो शब्द आहे तसं, म्हणून आम्ही यांना ढोंगी म्हणतोय. यांच्या वयाचा आदर आहे, यांच्या निष्ठेचा आदर आहे, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, पण यांची साठी आणि बुद्धी नाठी म्हणतात, यांची साठी उलटूनही तीस पस्तीस वर्ष झालेत, पंच्याण्णव वर्ष वय, यांना इतकं पण तारतम्य उरलेलं नाही की तुम्ही आत्मक्लेश उपोषण करणं पण मी समजू शकतो, पण बाजूला कोणाला घेऊन बसलात आणि कोणाच्या हस्ताना मोसंबीचा रस घेऊन तुम्ही उपोषण सोडायला लागलात. त्याच्यामुळे तुमची उपयुक्तता तर संपलेलीच आहे, तुम्ही निसंदर्भ झालेला आहे लोक आहात, तुम्हाला नवीन काळामध्ये तुम्हाला तर ग्राहकाचं पण हित करायला तयार नाही. बघूयात यापुढं, हे आता इथून पुढं पाच वर्ष केंद्रात पाच वर्ष आता आणि इथं यांना हे सहन करावं होणार आहे, त्याच्यामुळे अजूनही अशी काही नाटकं पुढे येतील आणि पवारसारखे लोक काड्या करत राहतील. बघूयात, सर्वसामान्य लोक त्यांनी मतदानातून ते ह्यांना थप्पड दिलेलीच आहे. अजूनही पुढं नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदा आहेत, अजूनही बाकीच्या निवडणुका आहेत. एका जत्रेमध्ये देव म्हातारा होत नसतो असं म्हणतात. बघूयात यांची उपयुक्तता सर्वसामान्य लोकांनाच किती वाटते ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.